शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य. जय जवान, जय किसान. सिंदखेड राजा तालुक्यातील नियोजित शेतकरी विकणे आहे हे आंदोलनाची कल्पना आम्हाला सुचली, कारण आम्ही वारंवार शासनाकडे आंदोलने, मोर्चे, निवेदने देऊन हा जिल्हा दुष्काळग्रस्त जिल्हा आहे हे मान्य करा, या जिल्ह्यात सर्व शासनाच्या सोयीसुविधा उपलब्ध करून द्या व या जिल्ह्यातील तालुक्यातील शेतकऱ्यांना आता पडलेल्या गारपीट, चक्रीवादळ व अतिवृष्टीची नुकसान भरपाई द्या. परंतु शासनाने आजपर्यंतसुद्धा आमच्या मागण्या मान्य केलेल्या नाही. तसेच आमच्या तालुक्यातील शेतकरी 5 ते 6 दिवसापासून येथे आमरण उपोषणाला बसले आहे, परंतु आजपर्यंत शासनाचा कोणताही प्रतिनिधी आमच्या तालुक्यातील या उपोषणकर्त्याला भेट देऊन त्यांना लेखी उत्तर देऊ शकले नाही. त्यामुळे आता या तालुक्यातील शेतकऱ्यांचे जीवन असह्य झाले आहे. मी एक सुद्धा अल्पभूधारक शेतकरी असून आमचे जीवन हे असह्य झाले आहे. त्यामुळे शासनाने शेतीसह माझा शेतकरी म्हणून आम्हाला विकत घ्यावा व ही आमची मागणी माननीय मुख्यमंत्री साहेब, विरोधी पक्षनेते तसेच सर्व विधान परिषद सदस्य यांनी नागपूर हिवाळी अधिवेशनात मांडून आमच्या या प्रश्न निकाली काढावा व आम्हाला शेतीसह विकत घ्यावे व आम्हाला शासकीय कार्यालयात कामाला ठेवा. एवढे बोलून मी माझे 2 शब्द संपवतो.